तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज बघा, आज आमची गाय इनारा. तर बघा, तिच्या पोटात जबरदस्त दुखता, लवकरच ती वासराक जन्म देणारा काही क्षणात. तर बघूया. आणि आता आमच्याकडे येले बाजूवाले आडवेकर डॉक्टर. तर बघा, तेका असा गायींची डिलिव्हरी करूची बऱ्यापैकी माहिती असता, तर तेका आम्ही बोलवून घेतला. आमका काय एवढा काय समजत नाही. तर अशा गोष्टीत चलाक माणूस लागता आपल्या मदतीक. तर आम्ही तिका बोलूचो प्रयत्न बोलून हाडला हाव. बघा ती कशा प्रकारे डिलिव्हरी करता गायची. गाय पण एकदम निवांत हा. नाहीतर गाय पण मारकुटी होती, पण तिच्या पोटात भरपूर दुखता, त्यामुळे ती शांत बसली हा. तर बघा, इकडे वासरू बाहेर खेचचो पूर्ण प्रयत्न चालू हा. कशा प्रकारे वासरू खेचता बघा. या बघा, साधा काम नाही या, डॉक्टरांच्या पुढचा काम हा. तर बघा, अशा प्रकारे त्यांनी वासरू बाहेर काढला नाही. बघा, वासरू तर मोठा. बघा कशा प्रकारे काढला जाता. आणि आता गाय बघा, कोणतो विचार न करता पटकन उठली आणि आपल्या वासराक चाटूक सुरुवात करता. रात्रीची वेळ, त्यामुळे तुमका व्यवस्थित असं दिसत नाही हा. दिवसात असं एकदम मस्त दिसली असती डिलिव्हरी गायची आमच्या. तर आमची गाय एकच हा, बाकीचे बैल दोन आणि एक पाडो हा. तर अशा प्रकारे आमची चार ढोरा आहोत. आता ह्या धरून पाचवा. बघा, ते का आता आम्ही मस्तपैकी पाण्यात धुताव, साफ बीफ करताव स्वच्छ मस्तपैकी.
हे कोळाबरोबर.
तर बघा.
तुझ्या मी जागी राहते.
अरे मोबाईल जाऊ दे आता, मोबाईल कशा काय माहिती.
आणि आता वासरू जरा उठोक बघता, जरा बऱ्यापैकी ताट झाला. गायन चाटून चाटून त्या ताट झाला मस्तपैकी हा. तर आता त्याका जरा मी पाणी भरूचो प्रयत्न करतोय. बघा कशा प्रकारे पाणी खाता. वासरू तर एक नंबरच हा, त्याबद्दल काही प्रश्न नाही.
किती सेकंदाचे करू?
किती झाले? कर तू.
1 सेकंदाचे.
अरे, 2 मिनिटं होऊन दे, चल. 2 मिनिटं.
लय वेळ लागत जॉईंट.
दिसतंय तरी.
मग नाही, नाही दिसत. आता दिसता, दिसत दिसत. डोक्यावर कशाक मारत?
हैराण झाला. बस खाली, बस खाली बस बाबा, खालीच बस. ताकद नाही तुझ्यावर.
काय झोपत आज?
नाही.
काय?
दिसता काय?
मग.
आता बघा, फायनली रात्रीचे 12 वाजले होत आणि आज आमका नाईट मारूची हा. वासरू पण उठता, तेका पकडतंय. बाबा, खालीच बस रे. कनी हैराण कशा करत. बघा, हिचे डोळे बघा, एकदम जबरदस्त. साधा सुद्धा वासरू नाही हा. अस्सल खिल्लार हा. तर असा एक स्वप्न होता आमच्या पण घरात एक वाड्यात असा मोठा असा जनावर असो बाबा. हे बघा, हे बैल होत. बघा, अशा प्रकारे हे वासरू आमच्या घरात इला. तुमका पण आवडला असत तर कमेंट करून सांगा. तर बघा आता किती मस्ती करता या, जबरदस्त अशी मस्ती करता. आज तुझा पहिलाच दिवस हा, आज तो जन्म झालो. बघा किती चक्रम हा आणि अस्सल खिल्लार हा. आपल्या महाराष्ट्राची आणबान शान म्हणजे खिल्लार. नाद करायचो नाही.